नमस्कार. आज मी आपल्यासमोर माझी जी कविता घेऊन आलो आहे त्या कवितेचं शीर्षक आहे स्मृती किरणे. कवितेला सुरुवात करतो. काही आठवणी सकाळच्या सोनेरी कोवळ्या किरणांसारख्या, काही आठवणी सकाळच्या सोनेरी कोवळ्या किरणांसारख्या, फुलांवरच्या दवबिंदूंसारख्या, कोमल अस्फुट कळ्यांसारख्या. काही आठवणी सकाळच्या सोनेरी कोवळ्या किरणांसारख्या, फुलांवरच्या दवबिंदूंसारख्या, कोमल अस्फुट कळ्यांसारख्या. काही आठवणी सकाळच्या शीतल ओलसर गंधासारख्या, काही आठवणी सकाळच्या शीतल ओलसर गंधासारख्या, अवतीभवती फेर धरणाऱ्या वाऱ्याच्या झुळकेसारख्या. काही आठवणी सकाळच्या शीतल ओलसर गंधासारख्या, अवतीभवती फेर धरणाऱ्या वाऱ्याच्या झुळकेसारख्या. काही आठवणी मध्यान्हीच्या चटके देणाऱ्या किरणांसारख्या, काही आठवणी मध्यान्हीच्या चटके देणाऱ्या किरणांसारख्या, क्लेशकारक माग काढणाऱ्या तीव्र प्रखर जाणीवांसारख्या. काही आठवणी मध्यान्हीच्या चटके देणाऱ्या किरणांसारख्या, क्लेशकारक माग काढणाऱ्या तीव्र प्रखर जाणीवांसारख्या. काही आठवणी मध्यान्हीच्या दुबळे करणाऱ्या दंशासारख्या, काही आठवणी मध्यान्हीच्या दुबळे करणाऱ्या दंशासारख्या, अश्वत्थाम्याच्या भळभळणाऱ्या यातनादायी जखमेसारख्या. काही आठवणी मध्यान्हीच्या दुबळे करणाऱ्या दंशासारख्या, अश्वत्थाम्याच्या भळभळणाऱ्या यातनादायी जखमेसारख्या. काही आठवणी मावळतीच्या, काही आठवणी मावळतीच्या हुरहुर लावणाऱ्या किरणांसारख्या. काही आठवणी मावळतीच्या हुरहुर लावणाऱ्या किरणांसारख्या, उत्कट हळव्या तिन्हीसांजेला व्याकुळ करणाऱ्या गझलेसारख्या. काही आठवणी मावळतीच्या हुरहुर लावणाऱ्या किरणांसारख्या, उत्कट हळव्या तिन्हीसांजेला व्याकुळ करणाऱ्या गझलेसारख्या. काही आठवणी मावळतीच्या मनात खोल झिरपल्यासारख्या, काही आठवणी मावळतीच्या मनात खोल झिरपल्यासारख्या, साथ सुटलेल्या जीवलगांच्या अंतरंगातील दरवळासारख्या. काही आठवणी मावळतीच्या मनात खोल झिरपल्यासारख्या, साथ सुटलेल्या जीवलगांच्या अंतरंगातील दरवळासारख्या, अंतरंगातील दरवळासारख्या.